हॅलो, नमस्कार. गेली लाईट ना? नमस्कार, नमस्कार. कशा आहात? मस्त. लाईव्हवर नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. रत्नागिरी, रत्नागिरी से हूँ. काय, लाईट गेली? ओके, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली. नारी शक्ति की शान है नारी, नारी शक्ति देश की शान है. नारी शक्ति की इज्जत करो. जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, संदीप दादा.
राधे राधे ताई साहेब, आलात का महाराष्ट्र दादा? कपिल दादा, मयुरी ताई कुठे गेला होता? काय कळलं नाही बघा. कमेंट दिसत नव्हती कपिल दादा, कमेंटच दिसत नव्हत्या. हाय, हॅलो, नमस्कार. कमेंट दिसत नव्हत्या कुणाच्या. हाय दीदी. हाय दादा, नमस्कार. हाय हाय, काय चाललंय? शिवराय, जय शिवराय. काय नाही दादा, बोला ना. प्रश्न आपल्या मनातले बोला. मी कमेंट टाकली होती, तुम्ही ती वाचलीच नाही. मला दिसलीच नाही कमेंट कपिल दादा, काय करणार? कमेंटच दिसत नव्हती. म्हटलं तुम्ही कुठून आता पुण्याला चालला, तुम्ही कुठून चाललात, कुठे आता विचारलं तुम्हाला. हाय दीदी. हाय दीदी, बोला ना दादा. ओमकार, कमेंट नीट टाक. पहिलीच वॉर्निंग देते तुला. कपिल दादा, पुण्याला चाललाय, कुठून चाललात म्हटलं. लाईक डन ताई साहेब, like done. Thank you, thank you, thank you. Kapil दादा असले ना की गेले लगेच. आली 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 आली. आली का? आली लाईट आली. मी पण सबस्क्राईब केले आहे, धन्यवाद. पिल्लू. चहा. तुम्ही कधी पण लाईव्हवरती आलात की तुमच्या बहिणीसाठी चहा आणता. धन्यवाद दादा, धन्यवाद. अं, कपिल, मी ऑफिस काम कामानिमित्त पुण्याला चाललो आहे. आता मी पाच दिवस पुण्यातच आहे. हो का? कैसे हो? अच्छा, पिल्लू काय करते ताई? पिल्लू आहे, पिल्लू झोपेतनं उठले आता. कारण की संभव शाळेत अं, शाळा संभव चालू झाली शाळा. मग आता पिल्लू एकटीच आहे, पिल्लूबरोबर खेळायला कोणीच नाही. मग पिल्लू मस्तच दिवसभर झोपली. हाय ताई, नमस्कार. नमस्कार दादा. पाटील दादा, आप हात बहुत ही सुंदर है. दीदी. हो दादा, बोला दादा, काही विचार करता? काय नाही विचार करत <laughs> पाटील दादा. अं, किरण पाटील हाय हाय, नमस्कार. हाय दादा, कोल्हापूर ते पुणे. हो का? कोल्हापूर ते पुणे का प्रत्ये बरं करी कपिल पुण्याला नाही का आली तू ताई? पुण्याला येऊन गेली दादा मी, आता गावी आली. आप त्याला चहा पाहिजे का? पिल्लू कुठे आहे? पिल्लू आहे, खेळते दादा, पाटील दादा. पिल्लू खेळते, आताच उठले झोपेत, झोपेत आहे ते. <laughs> दादा कुठे गेला पिल्लू? कुठे गेला दादा? शाळेत गेला ना? हो ना, गेला ना? हो मग शाळेत गेला दादा. दीदी म्हणजे का का केलं? मराठीमध्ये कमेंट करा. जरा झोपेत आहे दादा, पाटील दादा, नंतर नेक्स्ट टाइम दाखवेन. ती झोपेत आहे आता. ताई चला साहेब, ताई साहेब चला, ताई साहेब आले, चाललो मी. हो का? बरोबर. लाईक सबस्क्राईब केलं. ओके, धन्यवाद दादा, पाटील दादा. ओके. पिल्लूला चहा पाहिजे का? कपिल दादा आता नाही चहा मागणार, संध्याकाळचा संभव आल्यानंतर चहा आहे की नाही पिल्लू? चहा काय पाहिजे? काय? चहाची आठवण करू नका, तर चहाच मागत बसेल कपिल दादा. काय काय? ताई तुमचं वय दिसून येत नाही हो, एकतीस. खूप कुठून आहे तुम्ही? रत्नागिरी आहे दादा मी. काय? फोन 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 नाही आहे. <laughs> कवर आहे तो. नाही पैसे नाही बाबा, फाडशील. ए हम्मा धर, तुला धर, हे घे घे. हम्मा घेऊन गेली बाबा. हम्माला बोलवू का? बोलव नको ना. कशी आहेस? मस्त सचिन दादा, नमस्कार. धन्यवाद.
योगेश दादा कुठून आहे तुम्ही? योगेश दादा रत्नागिरीवरून. हाय दादा नमस्कार. अं, योगेश वाघ रत्नागिरीमधून. दादा बोल नको तर काय म्हणतो, पादा म्हणू काय रे? दादा म्हणू नको तर बस की मग तिथंच. दादा म्हणू नको तर. ताई संभव झोपला नाही. लक्ष्मण दादा संभवची शाळा आहे, शाळेत गेला संभव. लक्ष्मण दादा झालं का चहा तुमचं? काय करता जॉब? योगेश दादा काय नाही, घरीच असते, हाऊस वाईफ आहे मी. कशा आहात तुम्ही? मस्त दादा. पिल्लूला क्या पाहिजे, काय पाहिजे ताई? पिल्लू पिल्लू पैसे पाहिजे, पैसे. पैसे मागते पिल्लू. धर धर. नमस्कार बहीण साहेब, नमस्कार पवार. नमस्कार ताई, नमस्कार कलप्पा दादा, नमस्कार. किती दिवसांनी आलात कलप्पा दादा लाईव्हवर? तुम्ही येत का नाही लाईव्हला माझ्या? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. बघा पावसाचे दिवस आणि कसलं कडक ऊन पडले माहिती आहे का? Like done, thank you Kalappa दादा. तुमचा चहा नाश्ता झाला का नाही? लक्ष्मण दादा लाईव्हला लाईक करा. तुमचं झालं का चहा नाश्ता? माझं नाही झालं. लाईव्हला लाईक करा. ताई कुठलं गाव तुमचं? माझं गाव रत्नागिरी आहे. लाईक डन झाले वहिनी. हसते हसते. पिल्ल पैसे पाहिजे तो. मी इथे ठेवते पैसे आणि ती येते रुसते तिकडं. बघितलं काय कपिल दादा? तिकडं बघा कशी रुसले ती बघा. बघितलं का? हातात पैसे पाहिजेत फाडायला.
तुझा <laughs> विनोद दादा. घाण कमेंट करतोय ना, बरं झालं बोललात <laughs> कुत्र्याला. हो, तुम्हाला माहित नाही का आंब्याचा सीझन संपला का नाही? लाईक डन केली आहे, धन्यवाद लक्ष्मण दादा. पिल्लू कुठे आहे? पिल्लूला पैसे पाहिजेत. पिल्लूला पैसे पाहिजे, पैसे नाही दिले म्हणून रुसले पिल्लू. तिकडं रुसून बसले तोंड घेऊन. फाडते पैसे घेऊन, पैसे घेऊन फाडेल किती. रुसून बसली कशी. पिल्लू, हा पिल्लू रुसून बसली. वहिनी काय चाललंय तुमचं? काय नाही, राधे राधे. पिल्लू रुसून बसले. जय भीम दे मग. हो, कोण बोलता बोलता भाभी? अच्छा. Like down, thank you P S दादा. धर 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 लवकर. जय भीम, जय भीम. ये लवकर धर. दरवाजात जाऊन घुसली. सिद्धार्थ, सिद्धार्थ येऊ का तिथं तुझी कुत्र्या? ये.
पिल्लू काय चाललंय? काय केलं मम्मीने? मम्मीने घर उन्हात बांधू. <laughs> मम्मीचं घर उन्हात बांधू. <laughs> आली बघा, ही बघा आली, हे बघा आली. रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू रडते नुसती, आहे की नाही? कुठून बोलता? रत्नागिरीवरून बोलता. हे संतोष दादा नमस्कार. झालं का संतोष दादा चहा वगैरे तुमचं? Good afternoon, good afternoon Nitin दादा. फाड चहा पाणी झा चालू आहे का? नाही, चहा पाणी नाही झालं अजून. तुला पाहिजे का तुला पैसे? धर इकडे, धर इकडे, इकडे ये लवकर. धर बाळा, हे घे. रडायच दर ये. मयुरीताई चहा झाला का? नाही आरतीताई, चहा नाही झाला. तुमचं झालं का? कल्पेश दादा नमस्कार. रुसूबाई रुसू गाणी म्हणा. रुसूबाई रुसू आणि कोपऱ्यात बसू. रुसूबाई रुसू आहे की नाही? कशी रुसती, किती राग आहे बघा पिलूला. लय राग आहे रे, रागिष्ट आहे. तुमचं झालं का शीतल, सॉरी आरतीताई, चहा पाणी झालं का? एवढीच आहे माझी पोरगी. काय पाहिजे? काय पाहिजे? पैसे? पैसे समजतात का? चहा पित आहे हो का? या सर्वांनी चहा प्यायला. ओके ओके, पिया पिया, चालू द्या तुमचा चहा. शी शी शी. हाय मॅडम जी, हाय. चहा दिला बघ. विजय दादा नमस्कार. संतोष दादा चहा दिलात का? संतोष दादा चहा दिला का? किती धर चहा पाहिजे? चहा ये.
आता कोणी घेतले पैसे? माझ्या हातातच आहेत पैसे, त्याला पैसे पाहिजेत. सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. पैसे.